ही हे बेड आवरलेला आहे. आणि ही माझी मम्मा ही माझी मम्मा ना गॅस पुसून झालेला आहे आणि अजून अजून साफसफाई करते इथली किचन मधली.
मग आता सगळं चहा सांडलाय बबडी.
तिला आणि तिला चिडचिड झालेली होती आणि ना तरी पण ती तिला बरं वाटत नव्हतं, ती पण तरी पण ती काम करते.
होय.
हा, तरी पण काम करते ती.
तू मोबाईल <laughs> बर हा.
आणि आणि ना साफसफाई नुसती करायला लागले, नुसती म्हणजे नुसती करायला लागली
मग नको का करायला साफसफाई?
करायची आहे.
हम्म हे क्लीन केलं पाहिजे ना सगळं सांडले म्हणल्यावरती. हम्म
आणि नुसतं माया अंगावर घालत, नुसतं माया अंगावर सांडलं.
हम्म काय सांडलं तुझ्या अंगावर? हम्म
हे आमचे डबे खाली ठेवले आहेत. हे आमचा पसारा बघा.
ए पसारावाले शहाणे, एवढं स्वच्छ सगळं आहे, पसारा आहे काही?
हे बघा, माझ्या मम्माने मला हे काय आणलंय. हे माझ्या मम्माने.
तुला नाही आणलं ते मी, ते मला गिफ्ट मिळालेलं आहे त्या दिवशी. तुला नाही देणार आहे मी ते, त्यामुळे तू मी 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 आणले असं म्हणूच नको, ते तुला नाही मिळणार.
मग कधी खाणार आहे तू?
मी वाटून टाकणार आहे ते. मला कॅडबरीज नाहीत आवडत, तुला माहित नाही का?
मग कशाला आणल्यात? वाटून टाकायच्यात मग.
मग वाटेल मी, मी माऊला देईल, मी काकाला देईल, मी माझ्या फ्रेंड्सला देईल.
माझ्या मम्माने तर खाली सुद्धा पाणी सांडलंय इतकं.
ए रताळे, ते पुसून घेणार आहे ना आता, वरचं क्लीन करते म्हटल्यावरती खाली सांडणारच ना पाणी.
आणि कुठं कुठं सांडलंय? फक्त इथं इथंच सांडलंय फक्त.
काय सोन्या, तू भांडी घासते का माझी भांडी?
तिथं फरशीव सांडलेलं आणि खा.
अरे सोन्या, क्लीन करते म्हणल्यावर सांडणारच ना बाळा. हे सगळं असं धुवून घेतोय आपण.
मम्मी कसं सांडायला लागलीये तू?
अरे ते धुवून घेईल ना मग मी परत आता. सोनू धु धुणार आहे.
हो हो,
कुठे सांडलंय पाणी?
बघ टिपकं पडायला लागले.
कुठे सांडलंय?
हो हो हो.
ए तू नको पायाने पडशील तू. ते सांडलंय म्हणजे मी आता इथलं क्लीन करतेय ना सगळं.
हम्म.
हम्म मग इकडचं क्लीन करते म्हणून.
इकडे बघा, माझ्या मम्माने किती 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 पाणी किती पाणी सांडले.
हम्म आणि मम्मा वरच आवरते, मम्मा वरच आवरते ते, मम्मा वरच आवरते ते.
होय ग.
आणि तू ना तरी पण सांगते.
अरे मग सांडलं बाळा पाणी क्लीन करताना. हे धुवून घेतोय आपण सगळं. इथं दिसतंय का तुला सगळं?
काय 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 केलं?
हम्म इथं हे सगळं बघ ना, हे सगळं आपण धुवून घेतोय आता.
हा,
हम्म धुवून घेतोय की नाही इथं?
हे आमचा गॅस बघा.
थांब थांब, मी हात पकडते तुझा. तू गॅसच्या नादात पाडशील गॅस मोबाईल.
<laughs>
बघ आता सगळं क्लीन झालं की नाही?
हा.
आता सगळं क्लीन झालं. गॅस कसा छान दिसतोय.
हम्म.
जा तुझं ते पसारा आवर तिकडे पण.
आणि ही माझी मम्मा नुसतं काम करायला लागली.
अगं हो, तू मोठी झाला तू पण कर.
इकडे बघा, अजून पाणी वाटायला लागले.
सगळं काढलं पाहिजे ना बेबे. आता ते काय करते,
मग त्यांनी पोंचे काढ किती तसल्याने, ते तसल्या पोंच्याने पोंच्याने ते तसल्या पोंच्याने तसलं घासण्याने.
कशाने काढायचं? कशाने कशाने? काय आहे काय आहे ते? अच्छा, ते ह्याने वायपरनी काढून घेऊ सगळं.
हा
बर बर, काढते काढते वायपरनीच काढायचे आता ते सगळं.
हा काढ की मग पाणी वाच ना अजून.
हं? पाणी कशाला ओतायचंय आता? हे झालं आता पाणी ओतून. हे काय आता पाणी काढायचं असं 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 पाणी काढायचं, कळलं का?
मग मी मग का का
मोबाईल बंद कर बाबू आता, बास बास बाळा, काढ, बंद कर मोबाईल.
मम्मी, तू माझी फ्रेंड आहे ना?
काय?
तू माझी फ्रेंड आहे ना?
हो आहे की.
मग मला ते फ्रेंडला द्यायला आणलंय ना
काय आणले फ्रेंडला द्यायला?
ते ते किंडर जॉयचं
कुठे आहे किंडर जॉय?
ते वालं.
किंडर जॉय नाही ते.
मग काय काय आ
हम्म कॅडबरी सेलिब्रेशन.
हा
हम्म फ्रेंडला द्यायला आणले.
मग दे ना मला, दे ना,
कुणाला? तुला कशाला देऊ? तुला कसं काय देऊ?
दे ना.
सांडलं का? सांडलं, सरक बाजूला सरक तू. ते मोबाईल ठेव तिकडं, ठेव. बघ सांडलं सगळं.
मम्मा, तू माझी फ्रेंड आहे ना?
हम्म आ
तू माझी फ्रेंड आहे ना?
हो मी आहे तुझी फ्रेंड, पण मी ते माझ्या मोठ्या फ्रेंड्सला देणार आहे, तुला नाही.
दे ना,
हम्म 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 आगाव कुठली. ते मोबाईल ठेव बाबू, ठेव आता मोबाईल ठेव.
दे ना.
बघ पाणी तिकडं कसं मोटरचं पाणी आवाज येतोय बघ.
की माझ्या मम्माने क्लीन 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 करून ठेवलंय. आणि बघा, हे माझ्या मम्माने clean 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 करून ठेवलंय नुसतं नुसतं clean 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 करून ठेवलंय नुसतं. आणि आणि नुसती फरशी आवरून ठेवते. आता पाणी तापायला ठेवलंय. हे आता किचन ही पण आवरून ठेवलंय आणि बेडरूम पण आवरून ठेवलंय. बघा, अशी पण पुसून ठेवली, सगळं पुसून ठेवलंय, क्लीन पण करून ठेवलंय. कपडे पण आवरले तिकडं, सगळं आवरलं.
ते धुवायचे कपडे आहेत बबी, म्हणून तिथं ठेवले.
आणि ही माझी मम्मा बरं नाही तरी पण मी ती आंघोळ मी तिला आंघोळ घालणार आहे. मी आंघोळ
तू घालणार मला आंघोळ?
हा,
तू केली का अजून? तुला येते का तुझी तुझी करता मला आंघोळ घालाय?
तू मला घाल, मी तुला घालते.
बर. कंटाळली ग मी खूप, मला खरंच पाय हात बरं वाटत नाहीये.
चल ना आंघोळीला.
हम्म, पाणी तापलंय ना?
माझी मम्मा आहे आणि ती माझी मम्मा मम्मा चल दवाखान्यात, आंघोळ झालं मी तुला दवाखान्यात नाही ते इंजेक्शन करून आणते. मी मोठी झालं तुला बरं वाटेल, मग डॉक्टर झालं मी.
तू डॉक्टर होणार आहेस का?
हा
तू डॉक्टर होणार आहे?
हम्म
बर. ओ बब्या, तुझं पोट भरलं ना चहा आणि ते ब्रेड खाऊन आणि ते हे खाऊन?
भरलं भरलं.
आता मी काय करते,
अय ब्रेड कधी खाल्ला तवा?
काय खाल्लं तू ते? टोस्ट खाल्ला, टोस्ट.
टोस्ट.
हम्म, एक काम करू, आंघोळ करू, आंघोळ करून आहे ना आपल्याला डाळ भात करते.
हम्म चल. कुणाला कुणाला?
तुला मला आहे संध्याकाळचं, मी तुला डाळ भात करते, तू ते खा.
हम्म का
चेहरा बघ ना कसा झालाय यार, सुजलाय.
मम्मा जाऊ दे ना, तसंच आंघोळ करून
हा कसं नको करायला, नको करायला.
करायचे.
<laughs> आंघोळ करायची ना मग.
हम्म
अच्छा, स्वयंपाक राहू दे म्हणते का करायचा?
हम्म
नाही बाबा, तसं थोडी असतं स्वयंपाक करायचं. करते करते, राहू दे.
नको,
मग काय खाणार तू?
खाल्लंय मी मग.
परत दुपारी भूक लागेल की बाबड्या.
नाही, मला नाही भूक लागत.
हम्म, एवढी काळजी.
हम्म
आवरले. गरम पाणी देऊ का करून प्यायला तुला बाळा?
दे दे.
हम्म, इकडे आली तू, मला जवळ आल्यावर बरं वाटतं. ये, तो मेडिसिन आहे माझं. ब्लॉग बनवते. दवाखान्यात जायची काय गरज नाही, तूच मेडिसिन आहेस माझं. तू जवळ असल्यावर बरं वाटतं मला. दुसरं काही नाही होतं यार, मला हेडेक खूप जास्त प्रमाणात होतंय. ओ माझं बाबडू
मागाशी तर मला तर पटकन भोप्यावर पडली मी.
बेडवरनच पडलं खाली उलट आणि उठतंय परत कसं ते भोपायला लागलं.
ॲक्च्युली ना अशक्तपणाच आलाय, खाऊन पिऊ ना, म्हणजे जेवण आहे, झोप आहे, सगळ्या गोष्टी आहेत. दोन तीन वेळा गोळ्या पण खाल्ल्या.
दे ना गरम गरम करून दे पाणी.
चला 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 उठा. तरी पण आवरलं सगळं, काय वेगळं नाही आवरण्यासारखं. एखाद्या म्हणजे ह्यांना काय कामं असतात तरी पण, बट असतात यार, एकासाठी करायचं दहा जणांसाठी करायचं, मेहनत तेवढीच लागते खरं म्हणायला गेलं तर. बाय.
Bye bye.
डाळ भात टाकणार आहे, कुकर लावणार आहे आता. कुकर नाही आहे आमच्याकडे, तेच कढईमध्ये टाकणार आहे. शे झुकू झुकूवाली, झुक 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 आगे गाडी. हा सोड, मला लय कस तरी होतोय, सोड.
मम्मी जाऊया मग झाली पाहूया मला आता पाणी देतीये आणि माझ्या मम मी आता पाणी पिणार आहे. तुम्हाला दाखवते मी कशी गुट गुट पाणी पिते.
धर हातात धर. शहाणी, पी पी पी. खाली बसून पाणी प्यायचं असतं, प्या. चला पटकन आंघोळीला जाऊयात, तापलंय पाणी आता पूर्ण, आंघोळ करूयात. हळूच प्यायचं, एक एक घोट एक एक घोट. बास बास, आता एक ग्लास पिऊन दुसऱ्यांदा पाणी घेतलंय हा, धडधड धडधड पिऊन घेतलंय. बास का, ठेव तसंच झाकून, नंतर पी. <laughs> चला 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 बास.
गरम व्हायला लागले अंग.
गरम व्हायला लागलंय ना, मग ते पाणी गरम आहे ना, उष्णता बाहेर पडते, हीट बाहेर पडते. बास बाळा.
माझ्या मम्मानी सगळं आवरून पूजा केले, पूजा करते.
चला चला, हे तुझी माळ कर.
दे धर.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री श्री स्वामी समर्थ.
हातात असं इकडच्या घ्यायचं असतं, हे उजव्या हातात चुकलं हे, आणि उजव्या हातामध्ये घ्यायचं असतं आणि खाली नसतं पडू द्यायचं. हे घे, ते बॉल ठेव खाली आणि हे धर माळ वरती पकड, खाली पडून देऊ नको. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
हो,
अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, राजाधिराज राज जगद्गुरु सद्गुरु परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री समर्थ महाराज की जय.
आता मी सायकल आयंत जो विराट जगद्गुरु सद्गुरु की जय.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मला शिवाबल
ओम गण गणपते नमः. वक्रतुंड
महाकाय सूर्यकोटी चमप्रभ
निर्विघ्नं कुरु मे देव
मेरी गुणदेव सर्वकार्य शू सर्वदा.
सर्व कार्येषु सर्वदा. माझ्या बाळाला आशीर्वादित करा स्वामी, माझ्या बाळाला आशीर्वादित करा स्वामी.
मम्मा, ए मम्मा,
चल
माझ्या मम्माला आशीर्वाद.
<laughs> I love you बाळा.
Mummy, I love you mamma.
मला तू.
तुला मी.
I love you.
Mummy.